भारत विरुद्ध इंग्लंड चौथा टी-20 सामना 31 जानेवारी रोजी गहुंजे येथे होणार आहे. या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाकडून वाहतुकीस बदल करण्यात आले आहेत. गहुंजे परिसरातील वाहतुकीत बदल केला आहे. अत्यावश्यक सेवा असा वाहनांचा पास असलेल्या वाहनांना स्टेडियमकडे जाताना द्रुतगती मार्गाच्या उजव्या बाजूच्या सेवा मार्गाचा पर्याय दिला आहे. याशिवाय इतर वाहतुकीत देखील बदल करण्यात आले आहे. देहू रोड एक्झिटमधून डावीकडे वळावे, त्यानंतर तात्काळ परत डावीकडे वळून मामुर्डी गावाच्या बाजूस असलेल्या सेवा रस्त्याने जावे. द्रुतगती मार्गावरून येणारी वाहने किवडे पुलावरून मुकाई चौक येथून यू टर्न घेऊन कृष्णा चौक मार्गे सिम्बॉयसिस कॉलेजच्या बाजूकडील सेवा रस्त्याने स्टेडियमकडे व पार्किंगकडे जाणाऱ्या मार्गाने जातील. शीतलादेवी मंदिर येथून डाव्या बाजूस वळून लेखा फॉर्मद्वारे असलेल्या सेवा रस्त्याने स्टेडियमकडे व पार्किंगकडे जावे. सेंट्रल चौक मार्गे मुकाई चौकात येणारी वाहने किवडे पुलाखालून मामुर्डी अंडरपासच्या डाव्या बाजूने अथवा MH 04 बोगद्यातून डावीकडे वळून कुणाल आयकॉन चौकाकडून पुढे दर्शवलेल्या पार्किंगकडे जातील. जुना मुंबई पुणे महामार्गाने येणारी वाहने सोमाटणे फाटा सेंट्रल चौक मार्गे बंगळुरू महामार्गावरील मामुर्डी जकात नाकाजवळील अंडरपास व रस्त्याने येणाऱ्या प्रेक्षकांच्या वाहनांना शीतलादेवी मंदिर येथून मामुर्डी गावात येण्यास बंदी असणार आहे.